शिक्षणाचा पाया भक्कम करण्यासाठी आणि उत्तम गुण प्राप्त करण्यासाठी शाळेतील शिक्षणाबरोबरच कोचिंग क्लासची देखील निवड पालक विद्यार्थ्यांकरिता करत असतात. अशाच प्रकारे पालक व विद्यार्थ्यांच्या पसंतीस उतरलेले ट्युटोरियल म्हणजेच माने ट्युटोरियल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या ट्युटोरियलच्या विद्यार्थ्यांनी 10वी इयत्तेमध्ये उत्तम गुण प्राप्त केले आहेत आणि 100% निकालही लावलाय. याच माने ट्युटोरियलचा 7 जून रोजी 13वा वर्धापन दिन होता, जो मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. 2010मध्ये अवघ्या 3 विद्यार्थ्यांसमवेत 14 वर्षांचा अनुभव असलेले संतोष माने व प्रिया माने यांनी या ट्युटोरियलची सुरुवात केली. सध्या या क्लासमध्ये शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सतत घेतली जाणारी उजळणी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची प्रगती साधण्याकरिता भरविण्यात येणारे अतिरिक्त वर्ग यामुळे दरवर्षी या ट्युटोरियलचा 100% निकाल लागतो. हाच जल्लोष केक कापून आणि विद्यार्थ्यांना गुलाबाचं फूल देऊन साजरा करण्यात आला. माने ट्युटोरियलचे वैशिष्ट्य म्हणजेच कमीत कमी फीमध्ये उत्तम दर्जाचे शिक्षण या ट्युटोरियलच्या माध्यमातून देण्यात येतं. येथे शिक्षक वर्गही चांगला अनुभव असलेला निवडण्यात आला आहे. याच ट्युटोरियलच्या वर्धापन दिनानिमित्त एक विशेष ऑफरही ठेवण्यात आली आहे. या ऑफर संदर्भात अधिक माहिती दिली आहे याच ट्युटोरियलच्या सर्वेसर्वा प्रिया माने यांनी.
नमस्कार, मी प्रिया संतोष माने या क्लासेसची ओनर आहे आणि आज आमचा 13वा वर्धापन दिन आहे. आमचा क्लास जो आहे तो 2011 साली सुरू झाला. 3 विद्यार्थ्यांपासून सुरू केलेला क्लास आहे हा आणि आज खूप सारे विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. आज जो म्हणजे आमचा आज मेन रिझन हे की आमचा रिझल्ट जो आहे तो दरवर्षी 100% लागतो, पण पहिल्यांदा आमच्या क्लासेसमध्ये 93चा फर्स्ट आलेला आहे. SSC बोर्डचा जो रिझल्ट लागला त्याच्यामध्ये 93चा फर्स्ट आलेला आहे. त्याच्यानंतर ऑलमोस्ट खूप सारे विद्यार्थी 80%च्या वर त्यांना मार्क्स मिळालेले आहेत. तर ते खूपच म्हणजे आमच्यासाठी एक प्राऊड फिलिंग मोमेंट आहे. मोस्ट ऑफ the क्लासेसचं आता मला माहिती नाही आहे, पण एक्झामच्या टायमिंगमध्ये आम्ही अगदी शेवटच्या पेपरपर्यंत त्यांना क्लासेसमध्ये बोलवतो, त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे पेपर सॉल्व करून घेतो. मागच्या काही 5 वर्षांचे पेपर असतील, त्याच्यानंतर आमच्या शिक्षकांनी तयार केलेले पेपर्स असतील, ते सगळे पेपर्स त्यांच्याकडनं सॉल्व करून घेतो. त्यांचे काही डाऊट्स असतील आणि इवन ते घरी गेल्यानंतर पण त्यांना अगदी मध्यरात्री जरी डाऊट आले तरी ते आमच्या शिक्षकांना कॉल करून त्यांचे डाऊट सॉल्व करत होते एक्झामच्या शेवटच्या दिवसापर्यंत. असं नाही आहे की म्हणजे एक्झाम चालू झाली आणि मग आम्ही सुट्टी देऊन टाकली मुलांना, असं नाही आहे.
फी बघा, अगदीच कमी फी आहे. म्हणजे तुम्ही बाकीच्या क्लासेसच्या तुलनेत बघाल तर फी फारच कमी आहे. आणि आता आमच्या 13वा वर्धापन दिन असल्यामुळे आम्ही टोटल फीजमध्ये 20% डिस्काउंट ठेवलेला आहे विद्यार्थ्यांना. ते 30 जूनपर्यंत आहे, तर त्याचा लाभ तुम्ही घ्यावा सगळ्यांनी असं माझी इच्छा आहे. आणि तुम्ही ऑफिसमध्ये आलात, इन्क्वायरी केली तर तुम्हाला आमची फीज कळेल की फीज जी आहे ती as compare to other class खूपच कमी आहे. म्हणजे 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी हे स्पेशल डिस्काउंट आम्ही ठेवलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या आणि त्या डिस्काउंटचा लाभ घ्या. त्याच्यानंतर जे फर्स्ट टू फोर्थचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही स्पेशल डिस्काउंट ठेवलेले आहे. तुम्ही ऑफिसमध्ये आलात तर तुम्हाला समजेल की काय आहे ते डिस्काउंट. ॲक्च्युली त्यांचं सगळा अभ्यास करून घेतो इथे. तर माझं पालकांना आव्हान आहे की मी बघितले म्हणजे मोस्ट ऑफ the क्लासेसमध्ये की बाबा जसं एक्झाम चालू झाली किंवा एक्झामच्या 1 महिना आधी, 2 महिना आधी मुलांना सुट्ट्या मिळालेल्या असतात. पण आम्ही अगदी शेवटपर्यंत इव्हन त्या बोर्डची एक्झाम असू दे किंवा स्कूलच्या आपल्या सेमिस्टर किंवा फायनल एक्झाम असू द्या, फायनल एक्झामला पण शेवटच्या दिवसापर्यंत विद्यार्थी येतात आणि इथे अभ्यास करतात. त्याच्यानंतर जर कोणाला असं वाटत असेल की नाही थोडंसं एक्स्ट्रा येऊन अभ्यास करायचा आहे तर ते एक्स्ट्रा येऊन पण अभ्यास करतात. त्याचं पण आम्ही सोय इथे केलेली आहे. आमचे टीचर्स अवेलेबल असतात. त्याच्यानंतर आमचा जो स्टाफ आहे तो असा नाही आहे की दरवर्षी चेंज होतोय. अगदी या मॅडम बघितले तर 10 वर्ष झाले, त्याच्यानंतर दुसऱ्या मॅडम आहेत, 10-10 वर्षापर्यंतचा आमचा तोच स्टाफ आहे. मला आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल, ती म्हणजे की माझं स्वतःचं जे शिक्षण आहे ते MSc organic chemistry झालेलं आहे आणि 8वी 9वी 10वीला मी इथे सायन्स शिकवते. तर जे आपले सर आहेत त्यांचं पण BSc B.Ed झालेलं आहे, B.Ed त्यांचं मॅथ्समधून झालेलं आहे आणि 8, 9, 10thला मॅथ्स पण ते शिकवतात.
तसेच यावेळी अनेक विद्यार्थ्यांनीही आपला अनुभव सांगत ट्युटोरियलचे आभार मानले आहे.
माझे नाव प्रफुल्ल विलास डबरे आहे. मी माने ट्युटोरियल्समध्ये शिकवतो. मला दहावीत 93% मिळाले आहे.
आणि कशा पद्धतीने शिकवलं गेलं तुला क्लासमध्ये?
मला इथं खूप छान पद्धतीने शिकवले गेले. मी इथे दहावी आणि नववीसाठी शिकवतो. मी मुलगावरून इथं शिकण्यासाठी असो. टीचर आमचे बऱ्याच वेळेला रिव्हिजन घेत होते. टीचर आम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक सांगायचे.
माझं नाव ऋतुजा श्यामसुंदर पानवलकर आहे. मला 82% पडले आहे. मी माने ट्युटोरियल्समध्ये शिकते. इथे पोर्शन तर एक्झाम्सच्या आधीच संपतात आणि इथे त्याच्यानंतर सारखे सारखे रिव्हिजन्स घेतले जातात, त्यामुळे इझी पडतं एक्झाम्स द्यायला. टीचर्स इकडचे खूप समजून घेतात आणि जिथे आपण कमी पडतो ते तिकडे जास्त जोर देतात. एखादा कठीण विषय असतील तर इथे एक्स्ट्रा क्लासेस घेतले जातात आणि जर तरीही नाही येत असेल तर हे लोक मग रिव्हिजन वगैरे. इकडची फी खूप कमी आणि सगळ्यांना परवडणारी आहे.
Myself, Arushan Kasare, the percent was 85.60%. I was in Mane Tutorials, which is in Badlapur West. No doubt the faculty was very awesome and sustainable, which helped me quite a lot to push myself towards the excellence, which led me to focus on more studies. The faculty was understandable, which taught me twice a day, which helped me a lot, and it increases my intelligence as well as the concentration level to focus on studies, which helped me to excellence in my academics.
माझं नाव आहे नयन रेवचंद्र धुमाळ आणि मला इयत्ता 10वीमध्ये आता 85.40% पडले. अभ्यास म्हणजे आमचे जे माने ट्युटोरियल्स हे क्लास आहे, या क्लासमध्ये चांगल्या प्रकारे रिव्हिजन आणि जर जो चॅप्टर समजला नाही त्या चॅप्टरसाठी एक्स्ट्रा क्लासेससुद्धा ठेवतात. शिक्षकांचे आभार म्हणजे त्यांचा तर खूप सपोर्ट होता माझ्या अभ्यासामध्ये. त्यांनी जो म्हणजे मॅथ्स मला अवघड जायचं तर त्याच्यासाठी त्यांनी मदत केली मला, एक्स्ट्रा क्लासेस ठेवले.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.